नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत कुरकुंभला फिरंगाई देवी मंदिरामध्ये. तर आम्ही दौंडला राहतो, त्यामुळे आम्हाला हे मंदिर जवळ आहे, अगदी अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. इथे मी फॅमिलीसोबत आलेली आहे. आम्ही लेडीज घरातल्या फक्त आलेलो आहोत. आणि हे देवीचं जुनं मंदिर आहे जे की वरती डोंगरावर आहे. त्यानंतर देवीचं दुसरं मंदिरसुद्धा आहे, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. ही जुनी मूर्ती आहे देवीची, जी की डोंगरावर असते. लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ती जास्त क्लिअर येत नाही आहे. आणि मंदिराच्या बाहेरचा आवार तुम्ही असा पाहू शकता. खूप प्राचीन मंदिर आहे आणि जुन्या काळात दगडाचे जे बांधकाम असतात तसं बांधकाम आहे. इथे आम्ही यांचे फोटो काढत होतो आणि फोटो काढताना तुम्ही पाहू शकता यांना हसू कंट्रोल होत नाही. ह्या आहेत सासूबाई आणि आम्ही आहोत तीन जावा. आज तशी मंदिरामध्ये फारशी गर्दी नव्हती, त्यामुळे फोटो काढायला भरपूर चान्स होता. जास्त गर्दी असली तर फोटो काढता येत नाही, पण इथे वातावरण अगदी मोकळं होतं, तुम्ही पाहू शकता. इतर वेळी नवरात्र असेल किंवा काही जत्रा असेल तर इथे भरपूर गर्दी असते. या आमच्या मावस सासूबाई आणि सासूबाई थकून बसल्या, कारण आमचे फोटो काही काढून होत नव्हते. कधीतरी घरातली कामं आवरून निवांत असं कुठेतरी जाऊन आलं की छान वाटतं, कारण शांत वातावरण आहे इथलं, गर्दी गोंधळ काही नाही. बाहेरचं वातावरण तुम्ही पाहू शकता, निसर्गरम्य आहे. हा वरचा जो देवीचा मेन मंदिराचा एरिया आहे तो आहे आणि पायथ्याला वेगळं मंदिर आहे जिथे लोक दर्शनासाठी येतात. नवरात्र किंवा पौर्णिमा असे काही विशेष दिवस असतील किंवा जत्रा असेल तर इथे फार गर्दी असते. आज मात्र तसं काही नव्हतं, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. मंदिराच्या आवारात तुम्हाला इथे पूजेचं सामान मिळून जाईल. प्रयत्न करत आहे. थोडी गर्दी आहे, जास्त नाही. मग घंटा वाजवल्याच्या नंतर मी दर्शन घेण्यासाठी थोडी पुढे आले, तेव्हा मला देवीचं व्यवस्थित दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे आहे देवीचं रूप, छान दिसते. लाईटमुळे जास्त कॅमेऱ्यात व्यवस्थित क्लिअर कॅप्चर होत नाही आहे, पण तरी जेवढं जमेल तेवढं मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सगळ्यांनी देवीच्या पाया पडल्या आणि पाया पडल्याच्या नंतर आम्ही मंदिराच्या आवारात सगळीकडे बघत होतो की कुठे काय काय आहे, जिथे जिथे पाया पडाव्या लागतात, मंदिराला फेरी घालावी लागती. ह्याला बहुतेक दीपमाळ असं म्हणतात.
जुनी लोकं ह्यात दिवे लावत होती, पण आता ती प्रथा जास्त चालत नाही. तर आता आम्ही मंदिराला फेरी मारायला चाललेलो आहोत. छोटी छोटी मुलं आहेत सोबत, त्यामुळे आम्हाला थोडासा वेळ लागतोय. आम्ही लेकरं सांभाळत सांभाळत या मंदिराला फेऱ्या मारतोय. इथे हे गणपतीचं त्यांनी दगडातच कोरीव काम केलेलं आहे. कुणाला जर काही नायटा वगैरे असा काही स्किन प्रॉब्लेम असेल तर ते इथे अशा पद्धतीने वाहतात, तिथे पुडी मिळते तुम्हाला. तर हे सगळं वाहिल्याच्या नंतर आम्ही गेलो मंदिराची प्रदक्षिणा घालण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता, आपण कितीही पटकन उरकलं तरी मुलं अशी हळूहळू चालतात, त्यांचा टाइमपास पटकन होत नाही. ते इकडे बघणार तिकडे बघणार. मग ह्याला मी सांगत होते प्रदक्षिणा घालायची, इकडे पाया पडायचं, कुठे कुठे जायचं. हे सगळं प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर बॅक साईडला तिथे जे पाणी असतं, गंगाजल म्हणतात, ते पाणी देतात. ते पाणी पिल्याच्या नंतर असं म्हणतात की तुमचे काही स्किन प्रॉब्लेम्स असतील किंवा काय, त्यासाठी इथे मान्यता आहे आणि तशा पद्धतीने करतात. मंदिराच्या बाहेर आलं की तुम्हाला इथे परड्या भरण्यासाठी पण जागा आहे. तुम्ही घरून पीठ वगैरे काय आणायचं असेल ते आणू शकता. तर सासूबाईंनी इथे परड्या भरल्या, आम्हीसुद्धा पाया वगैरे पडले. आणि छोटी बघा माझं बघून कशी देवाच्या पाया पडते. त्यानंतर आम्ही सगळे घरी आलो. घरी आल्याच्यानंतर फार थकवा आला होता, तर सर्वात आधी मी चहा केला. छानपैकी फ्रेश होऊन थोडा चहा पिले. चहा पिल्याच्यानंतर मला थोडं रिलॅक्स वाटतं, त्यामुळे मला चहा लागतो. चहा पिल्याच्यानंतर मग मी आधी देवपूजा केली, कारण संध्याकाळचे 6:30 6:45 होत आले होते. पूजा केल्याच्यानंतर थोडं मन अजून प्रसन्न वाटतं, थोडं फ्रेश वाटतं. पॉझिटिव्हिटी असली की घरातही आपल्याला जास्त आळस येत नाही किंवा जास्त कंटाळा येत नाही. घर थोडं फ्रेश ठेवणं हे आपलं कामच आहे. जास्त काही नाही, मी साधी सिंपल पूजा करते, दिवा अगरबत्ती वगैरे. आणि पूजा झाल्याच्या नंतर आता होती स्वयंपाकाची वेळ. तर आज थोडं बाहेर खाल्ल्यामुळे जास्त भूक नव्हती, त्यामुळे साधा सिंपल वरण भात मी लावला. भात टाकल्याच्या नंतर असं मीठ टाकून मी त्यामध्ये असे मिक्स करते, जेणेकरून मीठ एका साईडला राहणार नाही, भातात मिक्स होईल. तर तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरू शकता. त्यानंतर बऱ्याच जणांची डाळ उतू जाते आणि डाळ भात मिक्स होतो. तर असं झाकण ठेवा तुम्ही भातावर, कधीही मिक्स होणार नाही. ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरू शकता. तर कुकर लावल्यावर मग मी विचार केला की चला आता बाकीची तयारी करून घेऊयात, कारण मला एका ठिकाणी बाहेर जायचं होतं हळदी कुंकासाठी. तर आमच्या मैत्रिणीच्या घरी आज हळदी कुंकू होतं, त्यासाठी मी ही साडी काढली होती. नक्कीच नवीन घेतलेली साडी आहे, कारण तिने सांगितलं होतं की सर्वांनी ब्लॅक साडी घालून यायची. तर माझ्याकडे पूर्ण ब्लॅक तर नव्हती, पण ही अशी ग्रे शेडमध्ये थोडी साडी होती. आणि याच्यावरचा हा ब्लाऊज आहे जो की मी नुकताच आत्ता शिवून आणलेला आहे, तर तो कसा बसतोय तेही बघायचं होतं. तर साडी नेसल्याच्या नंतर तिच्या घरी आम्ही गेलो. तिने हळदी कुंकाची इतकी सुंदर तयारी केलेली होती. तुम्ही पाहू शकता तिचं डेकोरेशन वगैरे खूप छान तिने आवरलं होतं.
आणि नेहमीच दरवर्षी तिचं एवढं सुंदर डेकोरेशन असतं. मला मात्र एवढं सुचत नाही, पण ती खरंच खूप छान डेकोरेट करते. हळदी कुंकाला आवर्जून सगळे जातात तिच्याकडे, एवढं सुंदर डेकोरेशन तिने केलेलं असतं. तर तुम्हालाही हळदी कुंकासाठी काही आयडियाज हव्या असतील तर तुम्ही याचा नक्कीच वापर करू शकता. अशा पद्धतीने रंकाळ्यामध्ये फुलं वगैरे तिने ठेवली होती. मला रंकाळं घ्यायचं आहे, अजून काही मी ते घेतलेलं नाही आहे. कधी वेळ मिळाला तर नक्कीच घेईन. ते सर्व झाल्याच्या नंतर आम्हाला तिने आणून दिलं दूध. ही आहे माझी मैत्रीण अपर्णा. आणि हळदी कुंकामध्ये तिने आम्हाला सगळ्यांना नाचणीचे पापड दिले होते, ज्या निमित्ताने आपण थोडीशी स्त्रियांनी नाचणी खाल्ली जावी, जी की शरीरासाठी खूप चांगली असते. त्यानंतर मी गेले होते मावशीच्या घरी, कारण मावशीच्या मुलाचं होतं लग्न आणि आज होता तिथे बांगड्यांचा कार्यक्रम. तर मी गेले आणि तिथे थोड्या थोड्या बांगड्या घातल्या. जास्त मला आवडत नाही, त्यामुळे मी सहा सहाच बांगड्या घातल्या. आणि बांगड्या घातल्यानंतर घरी आले आणि मी केली होती बेसन पोळी, कारण तुम्ही पाहिलं की मी वरण भात केला होता, मात्र तोंडी लावायला काहीतरी हवं असतं. तर बेसन पोळीला इंग्लिशमध्ये टोमॅटो ऑमलेट म्हणतात, हे मला आत्ता आत्ता कळालेलं आहे. तर जेवण झाल्यावर सगळं मी आवरून घेतलं, कारण सकाळी खूप घाई होते, मुलाला शाळा असते, त्यामुळे सगळं आवरून घेतलेलंच बरं असतं. सकाळी निवांत मग डबा वगैरे करता येतो. तर हा होता आजचा व्लॉग. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.